मित्रांनो नमस्कार. आज आपण प्लॉट पाहायला आलो आहे नामधारी काकडी 103. हा जो प्लॉट पाहताय शीतल मगदूम राहणार कोटळी यांचा हा प्लॉट आहे. पण हा प्लॉट आहे कागवाडमध्ये, जबरदस्त प्लॉट आहे. हा सेकंड बेडवरचा प्लॉट आहे, तुम्ही पाहू शकता. हा प्लॉट सेकंड बेडवरचा आहे. खालून टोमॅटोच्या रानात केलेला हा प्लॉट आहे. मालाचं सेटिंग पाहू शकता. आणि गणेशवाडी कुरुंदवाड भागातून काही शेतकरी आपल्याकडे प्लॉट पाहायलाही आलेले होते, तर त्यांनाही भेटणार. नमस्कार दादा, कसा वाटला प्लॉट?
नमस्कार. एक नंबर आहे.
कशी वाटली व्हरायटी?
एक नंबर आहे व्हरायटी. माल चांगला आहे.
हां हां,
पण आता मी पण लावणार आहे.
अच्छा, तुम्ही लावणार आहे ना? ओके, आवडली ना?
आवडले आवडले.
काय व्यापाऱ्यांचं मत वगैरे काय आहे?
बोलले लावा म्हणून.
अच्छा, छान आहे ना?
छान.
काय काय चांगलं वाटलं तुम्हाला?
कलर चांगली शायनिंग बिनिंग, माल भरपूर आहे, सेटिंग भरपूर आहे.
हां हां हां, सेटिंग भरपूर आहे. कलर कसा आहे?
कलर एक नंबर
जबरदस्त आहे ना? रोगाला कशी वाटली?
नंबर आहे. एवढ्या पावसात पण एवढा प्लॉट हे झाला म्हणजे एक नंबर आहे.
हां हां, एक नंबर. आणि मला सांगा रोगाला कशी वाटते?
एक नंबर, म्हणजे रोग काय कमी आहे रोग.
बरोबर. आणि टोमॅटोच्या त्या बेडवर म्हणजे सेकंड बेड
हा दुसरा सेकंड नंबरला आलं, एवढं व्हरायटी चांगली आलेली आहे.
चांगले आलेले. हा प्लॉट, पूर्ण प्लॉटचा तुम्ही व्ह्यू पाहू शकता. जबरदस्त प्लॉट आहे. तर हे आपले शेतकरी होते सौरभ म्हणून, गणेशवाडीचे आज काकडी प्लॉट पाहायला आलेले होते. तर जबरदस्त प्लॉट आणि हा माल शायनिंग, हा कलर पाहू शकता. मार्केटला चालणारा कलर, जबरदस्त उत्पादन क्षमता असलेला नामधारी काकडी 103. खूप खूप धन्यवाद.